काय म्हणू तुला? बरं ठीक. Stand up, sit down. बर, स्टँडअप म्हणल्यावर काय करायचं? उभं राहायचं. आणि सिट डाऊन म्हटल्यावर बसायचं खाली. कोणी शिकलं तुला? तू शिकला? बर. आणि मम्मीने काय शिकलं मग? काही नाही शिकलं मम्मी ना. तू मनानेच हुशार झाला का?
हा.
अरे वा.
ते.
टी व्ही बदली तू?
हा.
काय टी व्हीत?
आजीची मी.
आजी शिकली?
हा.
काय करते आजी शिकली?
बस.
खाली बसते? कशी बसते?
आजी.
त्याची
आजी.
आजी शिकलीच मालिका कोण बघत?
आजी.
आजी.
हा.
अजून?
अजून बाबा.
बाबा बघत आहे का?
हा.
तू नाही बघत का आजी शिकलीची मालिका?
आजी तिथली माझी बघ.
नाही बघत?
बघ ते.
ये पाल केवढी तिथं?
ही मोठी.
लय मोठी आहे.
हा.
अजून कोण कोण आहे?
बाई.
हं?
बाई.
बाई पण आहे का?
हा.
तू झोपायचं नाही का आज?
मी.
काहून?
मी आता झोपले होतो.
तू आताच झोपला होता?
हा.
कधी?
दुपारा.
दुपारा झोपला होता?
हा. जय श्रीराम.
कसा झोपला होता?
आजी रोज दाखवून.
तसं डोळे झाकून झोपला होता? कोणी झोपी घातलं होतं तुला?
मम्मीनी.
मामीनी?
मम्मीनी.
मम्मीनी?
हा.
कधी?
दुपारा.
आणि मम्मी तर शेतात गेलती ना?
नाही.
नव्हती गेली?
हा.
हा, घरी होती मम्मी आज.
हा. हा. इथे बसून काय?
इथं बसून खायचा?
हा.
काय?
चालू.
लॉलीपॉप.
हम्म.
कोणी आणलं लॉलीपॉप?
पप्पांनी.
पप्पानी.
दुकान.
दुकानावरून?
हा.
मला दे ना उचिक. काहून? कसा लागतो लॉलीपॉप? आ, मस्त मस्त लागतो. हा, मला दे ना उचिक. नाही बाय उचिक. कुठं जाऊ? तिकडं कुठं जाऊ?
बट
खुर्चीवर बसू?
हा.
काऊन?
मी लॉलीपॉप टाकतो म्हणून.
तू लॉलीपॉप खातो म्हणून मी खुर्चीवर बसू?
हम्म.
हं?
हम्म.
कधी संपणार तुझा लॉलीपॉप?
हम्म.
हं?
हम्म.
दे मा उचिक लॉलीपॉप. हं? काय तसं? हं?
मम्मी, मला एकदा चपटा चल.
तुला एकदा चहा प्यायचा?
हा.
आता झोपताना चहा पिते का?
हा.
हा?
हा.
कोण पितो चहा झोपताना?
मी.
तू पितो झोपताना चहा? कसा पिते चहा?
मी लॉलीपॉप मी लॉलीपॉप टाकतो.
तू लॉलीपॉप खातो आणि लॉलीपॉप खाल्ल्यावर चहा पित नसते ना?
हा. हं?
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 चहा सकाळी प्यायचा आता.
हं?
कधी? काय? कुठं जायचं?
मम्मी जातो.
मम्मीकडे जातो?
हा.
कशाला?
मम्मी जातो.
कशाला जातो मम्मीकडे? हा?
मम्मी जातो.
मम्मी तो लॉलीपॉप खाईन मग गेल्यावर.
हा.
हा?
हं.
इथंच बसून लॉलीपॉप खाईन. मला दे ना उचिक. दे ना. मग मी उद्या डबल आणीन ना तुला.
हं.
उचिक लॉलीपॉप दे ना मला. मी उद्या डबल गणसं घेऊन आणीन तुला.
हं.
दे ना मग उचिक. एकदा दे ना.
हं.
द्या दे ना.
हं.
दे ना उचिक. दे ना उचिक उचिक. दे ना उचिक दे ना. जा मग जा, मला नको बोलू मग. नाही जाऊ का मग मी? हं? मग मी तुला आणणारच नाही उद्या लॉलीपॉप. हा?
हं.
हं?
हं.
उचित दे ना. हा? हं?
माझ्या देतो लॉलीपॉप.
तुझा देतो लॉलीपॉप.
नाही मम्मी आली पाय.
हा?
मम्मी आई पाय.
मम्मी आली
हा.
कुठे? हम्म. हम्म. पदीने हं? तशी हं? गोड गोड पय आहे बाबा देवची. अरे पडशील देव, पडशील तसं.